शिवसेना उबाठा गटाचे ठाणे शहर समन्वयक संजय तरे यांचा वाढदिवस यावर्षी आठ ऑगस्ट रोजी असून त्याचा उत्सव सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आझादनगर शिवसेना शाखेच्या वतीनं स्थानिक विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवला जातो. मात्र यावर्षी वाढदिवसाच्या दिवशी नारळी पौर्णिमा असल्यानं हा उपक्रम रविवारी पार पडला. यावेळी परिसरातील विद्यार्थ्यांना वह्यांसह काऊचंही वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका महेश्वरी तरी, शिवसेना शहरप्रमुख प्रदीप शिंदे तसंच शिवसेना उबाठा गटातील माजी नगरसेवक, शाखा प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा करण्याच्या या उपक्रमाचं स्थानिकांनी कौतुक केलं. संजय तरे यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देत शिक्षणातून उज्ज्वल भविष्य घडवण्याचं आवाहन केलं.
आठ आठ ऑगस्टला माझा वाढदिवस असतो, पण मी वाढदिवस गेले तीन वर्ष वाढदिवस साजरी करत नाही, कारण दादा गेले, आमचा जयेश गेला, या यावर्षी आमच्या वहिनी गेलेत, म्हणून मी हा म्हणून मी हा प्रोग्राम आज ठेवलाय अकरा तारखेला, दहा तारखेला. परंतु काय माहितीये काय, दरवर्षी मी वह्या वाटतो, गेली बावीस वर्ष मी वह्या वाटतो, बावीस वर्ष नगरसेवक नगरसेवक असो की नसो, पण मी वह्या वाटतो, कारण दादांनी सांगितलेलं आहे की तू शेवटपर्यंत वह्या वाटत जा. आणि हे आमच्या आई बाबांच्या, दादांच्या यांच्या स्मरण स्मरणार्थ मी वह्या वाटतोय. एकही वर्ष मी चुकवलं नाहीये. तुम्ही वह्या बघा, वह्यांची क्वालिटी बघा की काही वाटत.